मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच Lakshmi Nivas या मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जान्हवी ही जयंत समोर व्यंकीचे कौतुक करत असते, परंतु व्यंकीचे कौतुक हे जान्हवी करत असल्यामुळे जयंतला व्यंकीचा खूपच राग येऊ लागतो व पुढे व्यंकी ह्या विहिरीच्या इकडे विहिरीतला कचरा काढत असतो. तेवढ्यातच जयंत हा तिथे येतो आणि त्याच्या मागे उभा राहून त्याच्याकडे रागात पाहतो व मनातल्या मनात म्हणतो की मी सतत जान्हवीच्या तोंडामधून व्यंकीचे कौतुक सहन करू शकत नाही व रागात असलेला जयंत हा चक्क व्यंकीला विहिरीमध्ये ढकलून देतो. आता पुढे जयंतने व्यंकीला विहिरीमध्ये ढकलून दिल्यामुळे व्यंकी ह्या विहिरीमधून सुखरूपरित्या बाहेर येईल की त्याचं काय होईल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. एकंदरीतच Lakshmi Nivas मालिकेमध्ये जयंत यांनी आता व्यंकीला विहिरीमध्ये ढकलून दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.